अत्तदीप भव मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. सध्या आपण स्कॉपचं काम पूर्ण केलेलं आहे आणि सर्व मानके भरून आपण सबमिटसुद्धा केलेले आहे. परंतु आपल्याला जर असं वाटत असेल की या स्तरमध्ये म्हणा किंवा पुराव्यामध्ये जर आपल्याला काही चेंजेस करता येईल तर तो करता येईल का, तर त्याचं उत्तर नक्कीच होय असं आहे. जरी आपण फायनल सबमिट केलं असेल तरीसुद्धा आपण आपला प्रतिसाद हा बदल करू शकतो. तर तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच पद्धतीने आपण जी लिंक पेस्ट केलेली आहे, सबमिट केलेली आहे, ती लिंक आपली एनी वन आहे की नाही हे सुद्धा थोडक्यात पाहणार आहोत. तर इथे पोर्टलवर आल्यानंतर आपण फायनल सबमिट केल्यानंतर आपल्याला गुलाबी अशी पट्टी दिसेल, आपल्या प्रतिसादात बदल करा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला पॉपअप विंडो येईल, आपण आपल्या प्रतिसादात बदल करू इच्छित आहात का, तर याला होयवरती आपल्याला क्लिक करायचं आहे, कारण की आपल्याला बदल करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ते मानक निवडायचं आहे. नेहमीप्रमाणे ते मानक आपण ओपन करणार आहोत आणि इथे बघा आपण तो स्तर निवडूयात. स्तर निवडल्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करूया. तर त्याने आपला बदल आपण करू शकतो. त्याच पद्धतीने जर एखादी PDF आपल्याला नको असेल तर ती PDF आपण कट करू शकतो. त्या PDFची लिंक इथे आपण पुराव्याच्या इथे लिंक जी आहे आपली त्याला क्लिक करून ही आपण एडिट करून नवीन आपली लिंक इथे पेस्ट करू शकतो आणि सबमिटसुद्धा करू शकतो. त्यासाठी आपल्याला आपल्या ड्राईव्हवरती यावं लागेल. इथे आपल्या ड्राईव्हवरती यायचं आहे आणि जे मानक आपल्याला समजा नको असेल त्याला इथे आपल्याला तीन रेषेवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं रिमूव्ह इथं क्लिक करून आपल्याला ते मानक इथून कट करायचं असेल पुराव्याचं, दुसरा मानक आपण टाकून नेहमीप्रमाणेच त्याला अपलोड करणार आहोत. त्याचबरोबर गडबडीमध्ये एखादी जर आपल्याला लिंक ही एनी वन करायची राहिली आहे किंवा नाही ते पाहण्यासाठी आपल्याला इथे त्या मान क्लिक करायचं आहे. इथे मॅनेज ॲक्सेस दिसते नंबर 2 वरती, त्याला इथे क्लिक करायचं आहे आणि इथे पाहून घ्यायचं आहे की इथे बघा any one with the link हे आपल्याला झालेलं आहे.
तीन टिंबावर.
याचा अर्थ आपल्या लिंक जी आहे ती एनी वन आहे. जर नसेल तर इथे आपल्याला रस्टिगेटवरती क्लिक करून नेहमीप्रमाणे ती जी आहे ती एनी वन अशी ती लिंक करून घ्यायची आहे. लिंक आपल्याला फक्त एनी वन हेच करायचं आहे, पुन्हा पेस्ट करण्याची आवश्यकता नाही, कारण लिंक तेच राहते, फक्त ॲक्सेस आपल्याला चेंज करावा लागेल. हे सर्व झाल्या बदल केल्यानंतर पुन्हा आपल्याला पूर्ण सबमिशन आपला प्रतिसाद पूर्ण करा या टॅबवरती क्लिक करावं लागणार आहे. गुलाबी रंगामध्ये जी उजव्या कोपऱ्यामध्ये आपल्याला दिसते खाली.
त्याला क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला हमीपत्रावरती चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला डावीकडे गुलाबी पट्टी दिसते, पूर्ण सबमिशन, आपला प्रतिसाद पूर्ण करा, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. थोडासा वेळ घेईल आणि पुन्हा एकदा आपली शाळा जी आहे ती आपल्या स्तरावरून फायनलाइज होईल. बघा, इथे पुन्हा फायनलाइज झाल्यानंतर आपल्या प्रतिसादात बदल करा ही पुन्हा एक टॅब आलेली आहे. तर असा हा बदल आपण किती वेळा करू शकतो, जोपर्यंत पुण्यावरून प्राधिकरण जोपर्यंत आपला डाटा फायनलाइज करत नाही तोपर्यंत. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटत पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय तंत्रज्ञान.